शिवसेना शाखा जयभवानी नगर वागळे इस्टेट विभाग क्रमांक 3 यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही शिवसेना वागळे विभाग प्रमुख व माजी नगरसेवक श्री एकनाथ अनंत भोईर, माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने जयभवानी नगर येथील प्रभागातील शाळकरी मुलांना मोफत वह्यांचं वाटप आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे 36वे वर्ष होते. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने सुरू केलेला हा कार्यक्रम आहे. त्यात उत्सवात आणि जल्लोषात शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम अविरत सुरू आहे. या कार्यक्रमाला शिवसेना सचिव राम रेपाळे, शिवसेना उपनेते व माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, युवासेना लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर, युवराज भोईर, माजी परिवहन समिती सभापती दशरथ यादव, मुरबाड तालुका संपर्क प्रमुख संतोष जाधव, मुरबाड विधानसभा संघटक भरत गायकवाड, उपविभाग प्रमुख बालाजी कांबळे, कृष्णकुमार सोडारी, संतोष जाधव, दत्तात्रय कुलकर्णी, शहाजी मोहिते, मुन्नू तिवारी, शाखाप्रमुख सुरेश मोरे, संजय जाधव, शिवाजी लाड, पांडुरंग कदम, भारत अवताडे, सुभाष कुऱ्हाडे, दीपक निकम, ज्ञानदेव गुरव, पंढरीनाथ साळुंके इत्यादी उपस्थित होते.
थोडं मागे मागे मित्रा, बाद में रामसिंग. हा.
जय हिंद, जय भारत.
सर्व पालकांनी नोंद घ्यायची आहे. हातावरील रेषेत झालेले भविष्य बघू नका. इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थी, इयत्ता
Thank you.
ज्या ज्या विद्यार्थ्यांना सन्मानित करून झालंय, वस्तूचं वाटप करून झालंय, वह्यांचं वाटप करून झालंय, त्या त्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी स्टेजच्या या डाव्या बाजूला थांबून आपल्या पालक
यज्ञेश या ना सर्व जरा एक थोडंसं.
सन्माननीय एकनाथ भोईर साहेब आणि एकताताई भोईर या दरवर्षी वह्या वाटप आणि गुणगौरव सत्कार मुलांचा होत असतो. मला वाटतं गेली 36 वर्ष हा कार्यक्रम त्यांनी चालू ठेवला आहे. ह्या कार्यक्रमाची सुरुवात आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने चालू झाली होती, त्यांच्या हस्ते चालू झाली होती आणि ती प्रथा कायमस्वरूपी एकनाथ भोईर यांनी चालू ठेवल्याबद्दल त्यांचं मनापासून मी दोघांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठाणे शहरामध्ये काम करत असताना या कार्यक्रम त्यांच्या नेतृत्वाखाली होतच असतो, पण जास्तीत जास्त मला वाटतं या विभागामध्ये कार्यक्रम होत असताना दरवर्षी या 5000 विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. मोठं काम ते करतात या विभागामधून त्यांचं करत असताना शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोक काम करत असताना प्रत्येक विभागामध्ये असे कार्यक्रम राबवले जातात आणि त्याचं खरंच श्रेय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांना मिळतं आहे. आणि त्याच्या माध्यमातून शिवसेना प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक ठाणे शहरामध्ये काम करत असताना मला वाटतं याचा एक आनंद सर्व विद्यार्थ्यांना मिळत असतो.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाने सुरू झालेला हा कार्यक्रम आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आजही तो 36 वर्ष अविरत सुरू आहे. आज आपण पाहतोय 5000 विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी मोफत वह्या वाटप करतोय. त्याचबरोबर लहान शिशूपासून तर अगदी ग्रॅज्युएटपर्यंत ते मुलांचं आपण या ठिकाणी त्यांना वह्या वाटप करतो. त्याचबरोबर 10वी ते 12वी उत्तीर्णीय, चांगले गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं सत्कार समारंभ या ठिकाणी आपल्याला होत असतो. आणि या शिवसेना शाखा जय भवानी नगर यांच्या माध्यमातून गेले 36 वर्ष हा कार्यक्रम उपक्रम सुरू आहे. त्यासाठी आज माननीय उपनेते आणि माजी आमदार रवींद्र फाटक साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. सन्माननीय शिवसेनेचे सचिव राम रेपाले साहेब हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच आणि त्यांच्या आदेशाने सुरू झालेला हा उपक्रम खरं तर आज महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करत असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा त्यांच्या जे जे कार्यक्रम आहेत ते सुरू ठेवण्यासाठी त्यांची खरोखर मोलाची साथ असते आणि तेही या कार्यक्रमाला आवर्जून, त्या दिघे साहेबांनी सुरू केलेल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात. आजही ते येणार होते, पण मुंबईला MMRDAची काही महत्त्वाची बैठक लागल्यामुळे त्यांना उशीर होतोय. लहान लहान मुलं आहेत, पाऊस आहे, म्हणून हा कार्यक्रम सन्माननीय फाटक साहेब आणि राम रेपाळे साहेब यांच्या हस्ते आटपून घ्या म्हणून त्यांचा आदेश आला आणि त्याप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. आपण पाहतोय आज अलोट गर्दी या विद्यार्थ्यांची या ठिकाणी झालेली आहे.